तुम्ही आता बारामतीच्या प्रांत ऑफिसमध्ये च्या समोर उपोषणाला बसलेला आहात, तर उपोषणाला बसण्याची वेळ का आली आणि उपोषणाला का बसलात हे थोडक्यात सांगा.
आम्हाला उपोषणाला बसणे माझ माझं नाव सोमनाथ मोहन सांगळे, मुक्काम पोस्ट बिरंगुडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुमचं नाव सांगा, काय आहे ते.
आम्हाला बसण्याची वेळ आली फक्त ती खडी क्रेशर. त्या खडी क्रेशरमुळे आम्हाला इथं बसण्याची वेळ आली आहे. त्या ह्याच्या पाठीमागं ह्या खडी क्रेशरला तर श्रीकांत पाटलांनी सीलबंदचा आदेश केलता. प्रांत साहेबांनी ह्या मागणीचा नाकार दिलता की बाबा तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत इथं आमच्याकडे परमिशन मिळणार नाही म्हणून. त्याच्यानंतर एक वर्ष हा खडी क्रेशर बंद होता आणि नवीन तहसीलदार आल्यानंतर, नवीन सर्कल आल्यानंतर, नवीन तलाठी आल्यानंतर ह्यांनी काय केलं, तलाट्यांनी आणि सर्कलनी चुकीचं पंचनामा तयार केलं आणि त्या पंचनाम्यावर सर तहसीलदारने ह्यांना नवीन परमिशन दिली आणि ह्यांनी नवीन क्रेशर परत चालू केला. म्हणून आम्हाला क्रेशरवरती ह्या क्रेशरबद्दल उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही ह्या ठिकाणी तस प्रांत साहेबाच्या ऑफिसमध्ये आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही उल्लेख केला की तहसीलदार यांनी पहिल्या तहसीलदारांनी बंदचे आदेश दिलते, पण आता नवीन वाल्यांनी चालूचे दिलेत.
हो, चालू केले.
हा कुठल्या तालुक्यातला विषय आहे? कुठल्या तालुक्यात?
हा इंदापूर तालुक्यातला विषय आहे आणि त्याची डॉक्युमेंट बघा, सात बारा चुकीचा, त्याचे जोल प्रत्येक जोडलेला कागद सगळा चुकीचा आहे, एकही कागद बरोबर नाही.
तुमच्याकडे त्याचे पुरावे आहेत का?
आहे शंभर टक्के सगळे पुरावे आहेत माझ्याकडे, एक पण एक पुरावा मी त्यांना देणार.
मग ह्याच्यासाठी तुम्ही इंदापूर तहसील ऑफिसला जाऊन तहसीलला सगळी माहिती सांगितली का?
त्यांना सगळे डॉक्युमेंट एकूण एक डॉक्युमेंट जोडून दिलं आहे, त्यांच्याकडून कुठलंही उत्तर आलेलं नाही,
त्याच्यानंतर काय आलं त्यांचं प्रत्युत्तर? त्यांनी काय सांगितलं असेल की
काही सांगितलं नाही. मी नायब तहसीलदारला पण भेटलो, ती म्हणली ह्याच्याबद्दल आम्हाला काही माहित नाही, आम्हाला काही विचारू नका.
बर, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला न्याय भेटेल का?
नाही भेटलं तर आम्हीच तुम्हाला मार्ग सांगितला, ह्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
हं
कारण ह्या दोनशे छप्पन गटाच्या शेजारी लगत
हं
पूर्वेला फॉरेस्ट, पूर्ण फॉरेस्ट आहे आणि पश्चिमेला माझी नऊ एकर द्राक्षी दहा फुटावरती त्यांच्या छप्पन आणि पंचावन्न मध्ये एक फुटाचं अंतर आहे आणि ह्याच्या तिन्ही बाजूला फॉरेस्ट आहे.
हं
तर ह्याची फॉरेस्टवाली कोणी दखल घ्यायना, तर कोणी अधिकारी दखल घ्यायना, मग ह्याच्यामुळे आम्हाला इथं बसायची वेळ आली आज.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की फॉरेस्ट अधिकारी, तहसील अधिकारी हे सगळे अधिकारी जबाबदार आहेत आणि हे फ्रॉड चालू आहे, बेकायदेशीर सगळं चालू आहे.
सगळं बेकायदेशीर चालू आहे. ह्याच्या पाठीमागं पूर्ण फॉरेस्टातनं राजरोजपणे झाडं तोडून गाड्या दिवसा गाड्या चालू होत्या, तरी तिची कुठलीही गाडी अडवली नाही.
हं. ठीक आहे. तुम्ही असं कळवलं का तहसीलदारांना की गाड्या चालू आहेत की?
ती विषय पाठीमागलं दोन एक वर्षापूर्वीच होता, त्यावेळेस कळवलं होतं. त्याच्या कळवल्याच्या नंतर तहसीलदार साहेबांनी बंद केलं ना सगळे.
हम्म.
श्रीकांत पाटलांनी हा पूर्ण प्लांट बंद करून टाकला होता.
त्याच्यानंतर प्रांत साहेबांनी सुद्धा त्यांना नकार दिलता, तरी तरी नवीन ह्यांना परमिशन देण्यात आली आहे.
आत- आता दोन दिवस झालं तुम्ही उपोषणाला बसले, तर संबंधित प्रांत असेल, तहसील कोण आलतं का तुमच्या भेटीसाठी?
हितला तहसीलदार फक्त भेटीला आलता, आमचा तहसीलदार किंवा त्यांचं म्हणणं आलं मी प्रांत साहेबाला चौकशी करतो बाबा काय ह्याच्या विषय झाला, ह्याच्यापेक्षा काय बोलले नाही.
हं. काय त्यांचं काय म्हणणं आलं? हा, तुम्ही तुम्ही त्यांना काय सांगितले? किती दिवस त्यांना मुदत दिली आहे की आम्हाला न्याय मिळेल का नाही ह्या विषयाची?
कशाची आम्ही मुदत काय दिली नाही त्यांना. आम्ही सांगितलं जोपर्यंत नाही मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार
हं. समजा तुम्हाला न्याय न्याय नाहीच भेटला तर मग उपोषणाला बसले तरी उठणार नाही.
नाही, आम्ही उठणार नाही, नाही उठणार.